काल जे नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीचा निकाल लागलेला आहे, अत्यंत अटीतटीच्या याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचा विजय या ठिकाणी आपण प्राप्त केलेला आहे. आज आपण बघतो, मागच्या लोकसभेच्या पूर्वी काँग्रेस पक्षाची बडी मंडळी बाहेर गेल्यानंतर सुद्धा नांदेड जिल्ह्यातल्या लोकांनी स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांना यांना निवडून दिलं होतं, ते फक्त कार्यकर्त्यांच्या जोरावर. आणि आजही हा विजय खरं तर कार्यकर्त्यांची मेहनतीचं फळच मी या ठिकाणी मानतो. आज नांदेड जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टीने जी काही पावले उचलता येईल, केंद्रीय नेते असतील, प्रदेशचे नेते असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जी नांदेडची आमची काँग्रेसची टीम आहे ती अनुभवी आहे आणि त्या सर्व टीमला सोबत घेऊन येणाऱ्या काळामध्ये निश्चितच नांदेड जिल्ह्यामध्ये एक काँग्रेसला नवचैतन्य निर्माण करण्याचं काम आपल्या माध्यमातून या ठिकाणी होणार.